येवला तालुक्यात जेमतेम पावसावर शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या असून आता सध्या कोळपणीच्या कामांना अनेक ठिकाणी वेग आलाय. मात्र कोळपणीनंतर आता मोठ्या पावसाची प्रतीक्षा येवला तालुक्यातील शेतकरी करताना दिसतोय. सुरुवातीला झालेल्या पावसावर अनेक शेतकऱ्यांनी मक्यासह इतर पिकांच्या पेरण्या केल्या. मात्र त्यानंतर गेल्या 15 ते 20 दिवसांपासून पावसानं दडी मारली असल्यानं आता मोठ्या पावसाची प्रतीक्षा हे शेतकरी करतायत.
माझं नाव सुनील गोरख कोटमे. मी कोटमगावचा शेतकरी आहे. आम्ही हे करतोय ते या कारणानं का पैसा नाही, पाऊस नाही, पाणी नाही, हे शेती मालाची हानी होत होती. यामागे आम्हाला मजुराची बी फार कमतरता आढळत होती. त्यामुळे आम्हाला हे बैल कोळपणी करावं लागले. दरवर्षी आम्ही शेतीला निंजर, कॅलराईज असे तणनाशक फवारत करीत होतो. पण आता पाऊस नसल्यामुळं, विहिरीला पाणी नसल्यामुळं आम्ही हे आवतं चालू केले. नाही तर आम्ही 4 ते 5 वर्षापासून शेतीमध्ये आवत टाकलेलं नव्हतं. आणि पावसामुळे आमच्या पिकाची कमीत कमी 25 ते 30% पातळ झालेली, 100% जी उगवण क्षमता आहे ती झालेली नाही, 75% उगवण क्षमता झालेली आहे. त्यामुळे आम्हाला ही परिस्थिती झालेली आहे. शेतकऱ्याचं प्रत्येकाची गोष्ट काय असते का, बँकेचं प्रकरण करून किंवा एखादी गोष्ट करून कर्ज घेऊन शेती उभी करायची. आणि पावसाचे दिवसमान असे झालेले आहे की पाऊस कमीत कमी 30 ते 40%च पडतो आहे आता. त्यामुळे कर्ज काढून ही अशी तयारी करायची आणि मजुरांना मजुरी द्यायची किंवा आपण तणनाशक मारणार. त्यामुळे अशी परिस्थिती झालेली आहे. आणि आमचे बँकेचे कर्जदार असले तरी ते 10-12% व्याज लावता. त्यामुळे सरकारने आमची काहीतरी दखल घ्यावी. तर पैसा अभावी आम्ही हे सरकारला हीच विनंती का पैसा अभावी आम्ही कोळपणी करतोय, असं आमचं सरकारची विनंती आहे का काहीतरी शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं बस.